मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चाललेलो आहोत मेळघाटमधून चिखलदरा या ठिकाणी. चिखलदऱ्याचं निसर्गरम्य वातावरण बघून आज आपण बघणार आहोत PWचं गेस्ट हाऊस.
नमस्कार मित्रांनो, मी सचिन कापुरे आज आलेलो आहो चिखलदरा व आपण माझ्या मागे बघू शकता चिखलदरातील एक सुंदर असं गेस्ट हाऊस, PWDचं गेस्ट हाऊस, खूपच सुंदर.
खूप जुनं म्हणजे इंग्रजांच्या काळी बांधलेलं हे एक सुंदर असं गेस्ट हाऊस, थंड हवेच्या ठिकाणी व सर्व सागवान यामध्ये फर्निचर दिसत आहे व एकदम सुंदर आणि रिच बांधकाम इथे झालेलं आहे. छतावरही आपण बघू शकता की सागवानी पट्ट्यांमध्ये झालेलं आहे. यामुळे टेम्परेचर बऱ्याच वेळा गरम राहते व हा थंडीचा प्रदेश असल्यामुळे थोडं येथे टेम्परेचर गरम आतमध्ये राहते. कोलकासमधील हत्ती सफारी आपल्याला या भिंतीवर दिसत आहे. सुंदर अशी सजावट या हॉलची केलेली आहे. गेस्टला बसण्यासाठी खूप सुंदर व्यवस्था या हॉलमध्ये केलेली आपल्याला दिसत आहे. जंगलातील वेगवेगळ्या पक्ष्यांचे, प्राण्यांचे इथे फोटो या भिंतींवर लावलेले आपल्याला दिसत आहेत व चार मोठे मोठे सूट आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत व त्या बाहेर असं निसर्गरम्य ठिकाण आपल्याला इथे दिसत आहे. राजेशाही सोफे आपल्याला या गॅलरीमध्ये इथे दिसत आहे व कलरही कॉम्बिनेशन एकदम सुंदर आहे. ही बसण्याची ठिकाण आहे. नाश्ता, चहा आपण इथे बसून घेऊ शकता व बाहेर छोटीशी पार्किंग व त्यासमोर लॉन व त्यासमोर जंगलचा आपल्याला देखावा पाहायला मिळतो. आम्हाला तीन वेगवेगळे कक्ष मिळाले होते. त्यापैकी कक्ष क्रमांक 2 हा आम्ही घेतला. सातपुडा त्याचे नाव होते व त्याच्या समोरचा जो आहे तो मेळघाट असे यांचे नाव आहे.
तर आता आपण सातपुडामध्ये आत आहोत व एकदम सुंदर असं फर्निचर आहे व रूमच्या बाजूलाच आतमध्ये एक मोठी गॅलरी आहे, त्याच्या बाजूलाच काच लावलेला आहे व त्या पलीकडे आपल्याला रात्रीचे काही वन्य प्राणीही दिसतात व खूप सुंदर बेड, स्वच्छता या सूटमध्ये आपल्याला दिसत आहे.
उपेश. अतिशय सुंदर असं PWDचं गेस्ट हाऊस आज मिळालेलं आहे. Hi guys, how are you?
इथून बाहेरचा व्ह्यूही अतिशय सुंदर आहे. तिथे आम्ही वाढदिवस मनवला.
Happy birthday dear papa, happy birthday to you.
Happy birthday to you. May God bless you. May God bless you.
ताली बजाओ.
God bless you. Happy birthday to you.
ही होती आमची रूम. अत्यंत सुंदर अशी आमची रूम आहे.
चहा, कॉफी, जेवण सर्व काही इथे आपल्याला ऑर्डरप्रमाणे मिळते.
Good morning Shivraj.
हा बाहेरील भाग, इथून आपल्याला बाहेरचा व्ह्यू दिसतो व इथेही सुंदरसे सोफे व सजावट केलेली आहे. बॅग ठेवण्यासाठी रॅक व्यवस्थित आहेत. हा बाहेरचा व्ह्यू आपल्याला दिसत आहे. बाहेर झाडी आहेत व तेथेच एक सुंदर टॉपवर बसण्याचं ठिकाणही आहे.
हा आहे बाहेरचा व्ह्यू.
तिथेच आम्ही आमच्या वडिलांचा वाढदिवस केला. सुंदर ठिकाण आहे. त्याच्या बाजूला पूर्ण जंगल दिसते. आता आमची चहा घेण्याची वेळ झालेली आहे व आता आम्ही बाहेरही जाणार आहोत.
आणि हे आहे सामानाचं शेल.
व तेथूनच थोडं बाहेर आल्यानंतर असा सुंदर असा निसर्गाचा देखावा आपल्याला इथे बघायला मिळतो. असं हे चिखलदरा येथील सुंदर नयनरम्य सर्व सुविधांयुक्त असं गेस्ट हाऊस आहे व हे आम्हाला खूपच आवडलं आहे.